आज आपण जास्तीचे तांदूळ कसे स्टोअर करून ठेवायचे ते बघूयात, म्हणजे जेणेकरून त्याला किडे वगैरे काही लागणार नाही आहेत. इथे असं स्वच्छ स्टीलचा डबा घेऊन तो उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये तांदूळ भरून ठेवायचे आहेत. दुसरी गोष्ट, हा कडुलिंबाचा पाला आहे. हा बघा एकदम सुका खडखडीत असा पाला आहे. हा पाला टाकून घेऊया, त्यामुळे काय होईल, त्याच्यामध्ये आळ्या व टोके होणार नाहीत. आता आपण इथे अर्धा आतमध्ये कडुलिंबाचा पाला घातला होता. आता अर्धा हा जो आहे दांड्या कडुलिंबाच्या पाल्याच्या त्यावर ठेवूया. डबा बंद करून हे तांदूळ तुम्ही महिनाभर, 2 महिने, 6 महिने वापरू शकता. याच्यामध्ये काही टोके व आळ्या होणार नाहीत. आज आपण सुकं खोबरं कसं स्टोअर करून ठेवायचं ते बघून घेऊया. सुक्या खोबऱ्याच्या वाट्या घेताना अशा सुक्या घ्या, आतून एकदम स्वच्छ अशा वाट्या घ्या. ते एक दिवस उन्हामध्ये वाळवून घ्या. त्याच्यानंतर काय करायचं आहे, तांदळाचा डबा घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ह्या वाट्या तांदळाच्या डब्यात अशा ठेवून द्यायच्या आहेत. अशा ठेवल्यामुळे काय होतं, तुमच्या वाट्या ह्या सुक्या वाट्या खराब होणार नाहीत, त्याला बुरशी येणार नाहीत, त्याला कुबट असा वास येणार व्हायची ते बघूया. साखर ठेवताना नेहमी एक स्वच्छ प्लास्टिकचा किंवा स्टीलचा डबा घ्या, तो धुवून त्याला उन्हामध्ये वाळवून घ्या. त्याच्यानंतर त्यामध्ये साखर भरून ठेवा. त्याच्यानंतर साखर भरताना थोडी साखर भरल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला लवंगा टाकायच्या आहेत. 3 ते 4 लवंगा टाकून घ्या. त्यानंतर परत पुन्हा साखर भरून घ्या. इथे आता डब्यामध्ये आपली सगळी साखर भरून झालेली आहे. ओली होणार नाही व ह्या साखरेला मुंग्या लागणार नाहीत. अशी नेहमी साखर स्टोअर करून ठेवा. आता आपण मुगाची डाळ कशी स्टोअर करून ठेवायची ते बघूया. मुगाची डाळ पहिला आणल्याबरोबर लगेचच आपल्याला ती थोडीशी चाळणीने चाळून घ्यायची आहे व एक स्वच्छ असा डबा धुवून तो उन्हामध्ये वाळवून त्याच्यामध्ये मुगाची डाळ भरून ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक तेजपत्त्याचं पान जे आहे ते घालायचं आहे याच्यात. आता उरलेली सर्व डाळ मी डब्यामध्ये भरून घेतलेली आहे व दुसरं अजून एक तेजपत्त्याचं पान वर ठेवायचं आहे. ह्याच्याने काय होईल, तुमच्या डाळीला आळ्या येणार नाहीत व डाळ लवकर खराब होणार नाही.